शेतकरी बंधू नमस्कार. आज 18/1/2024ला आपण तमालपत्री झाडाची पानाचा वापर कशासाठी होतो, त्याचबरोबर तो पाला कुठं विकला जातो, तसेच हिची लागवड कुठं करता येते, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेणार आहे त्यामध्ये मसाल्यामधील एक परिपूर्ण आहारमधील एक महत्त्वाचे जी घटक असते ते तमालपत्री. ह्या पानाचा वापर आपण मसाल्यामध्ये त्याचबरोबर बाय प्रोडक्टसाठी तयार होत असतो. तर आता हा जो पाला आहे अशा प्रकारे कोकणामधील आपण जी झाडं सावलीमध्ये त्याचबरोबर आपल्या गार्डनमध्ये अशी मसाले झाडं लावू शकतो आणि अशा प्रकारे झाडाचं कटिंग पाला जो असतो तो पाला कट केला जातो आणि हा पाला सुकवून बाजारात विक्रीसाठी पाठवला जातो. तर ह्या व्हिडिओमध्ये जर बघितलं तर आपण आपल्याकडे लवंग, दालचिनी, तमालपत्री, काळी मिरी, वेलदोडा, त्याचबरोबर सर्व मसाल्याची, त्यामध्ये हिंग असेल, ऑल पाईस असेल, असे सर्व मसाल्याची आपण लागवड तर म्हणजे रोपं मिळतात आपल्याकडे, पण लागवड पण करू शकतो. आता जर ह्या दालचिनीच्या झाडाची लागवड म्हणलं तर आपण सरासरी 8 बाय 8वरती करू शकतो. एकरामध्ये एक 750 रोपं आणि मधल्या पट्ट्यामध्ये आंतरपिकं घेऊ शकतो. आता ही झाडं जी वाढत असतात, साधारण झाडाची उंची आपल्याला 10-12 फुटापर्यंत होते आणि प्रत्येक वेळी आपल्याला जे झाड कटिंग करायचं, कटाई करायचं आहे तो अशा प्रकारचा पाला, हा पाला ज्यावेळी आपण कट करत असतो तो पाला सुकवून वाळवल्यानंतर आपल्याला ह्यो पाला मसाल्यामध्ये विकता येतो. साधारण मसाल्यामध्ये जो आपण पाला वापरतो तो पाला कोकणातून, म्हणजे कोकणात जे सोनं पिकवलं जातं ते सर्व महाराष्ट्रभर पाठवलं जातं. तर अशा प्रकारचे आता आपण हे जे झाडाचं तमालपत्रीचं कटिंग करून आता हा डेपो पूर्ण वाळवला जातो. हा दुसरा डेपो आहे, तर हा वाळवला जातो आणि नंतर हा मार्केटला पाठवला जातो. तर आपल्याला शेताच्या बांधावरती लवंग, दालचिनी, तमालपत्री, काळी मिरी, बुश मिरी, वेल असतो, तर त्यानंतर हिंग अशी सर्व प्रकारचे आपण मसाले झाडं लावू शकतो. आपल्याकडे काळ्या हळदीची पण रोपं मिळतात. नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे सर्व प्रकारचे मसाला, फळझाडे, त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी जर समजा नारळ लागवड केली तर त्यामध्ये मसाले झाडाशी लावू शकतो आपण. आपल्याकडे जायफळ, दालचिनी अशी सर्व फळझाडे मिळत असल्यामुळे ज्या शेतकरी बंधूंनी नारळ लागवड केलेली आहे त्यामध्ये सावलीमध्ये वाढण्यासाठी ह्या झाडाचा आपण लागवड करू शकतो. त्याचबरोबर आपल्याकडे जी सर्व प्रकारची मसाल्याची रोपं मिळतात, ही सर्व सावलीमध्ये लागवड करता येते. आणि सावलीमध्ये जर म्हटलं तर नारळाची बाग असेल, त्याचबरोबर आंब्याची बाग असेल तर त्यामध्ये काळी मिरीचा वेल सोडू शकतो. नारळावरती पण काळी मिरीचा वेल सोडू शकतो. त्यानंतर वेलदोडा जर म्हटलं तर सावलीमध्ये चांगला येतो. तर शेतकरी बंधूंना एका पिकामध्ये अनेक पिकं आपल्याला ही ह्या जमिनीमध्ये घेता येतात. सावलीचा जो फायदा आहे तो आपल्याला ह्या मसाल्याच्या झाडासाठी करता येतो आणि अशा प्रकारचे मसाले झाडं लावून आपण उत्पादन वाढवू शकतो. आता ह्या झाडाचे जेवढं कटिंग घेईल तेवढी तिची झपाट्याने परत वाढ होत असते. आता हा डेपो मारलेला आहे, हा नंतर आपण वाळवला जातो, पसरला जातो. पसरल्यानंतर उन्हामध्ये तो वाळतो, त्यानंतर हा विकला जातो बाजारामध्ये. याला बाकीचं काही हे करायची गरज नसल्यामुळे आपल्याला हे फक्त उन्हामध्ये पसरून वाळवून विकायचं आहे. तर काळी मिरी, लवंग, दालचिनी, तमालपत्री, त्याचबरोबर हिंग, वेलदोडा, जायफळ ही सर्व झाडं आपण आपल्या परसबागेतील जागेमध्ये, त्याचबरोबर इतर ठिकाणी ज्या फळबागा लागवडी केलेल्या आहेत त्या सावलीमध्ये लावू शकतो आणि उत्पादन चांगलं मिळू शकतं आपल्याला. बुशमिरी जर म्हटलं तर जमिनीवरती पसरते, पण मिरी वेल म्हटलं तर हा झाडावरतीच वरती चढवावा लागतो. सुतळी बांधून त्याला वरती वाढवून आपण त्याचं उत्पादन घेऊ शकतो. तर ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतात. रोप लावल्यापासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. सर्व प्रकारची फळझाडे, त्याचबरोबर मसाल्याची रोपे, त्याचबरोबर जंगली रोपे ही सर्व आपल्याला मिळत असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. रोप लावल्यापासून सल्ला, मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि शेतकरी बंधू, न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचे आपल्या मसाल्याच्या झाडांचं उन्हाळ्यामध्ये असं कटिंग करून त्याचा पाला सुकवून विकला जातो. परत त्या झाडांची वाढ होत असते. तमालपत्रे मसाल्यामधील एक आहारातील महत्त्वाचा घटक. अशा प्रकारे अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.